नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि आता सकाळचे 10, 9:45 वाजलेले आहेत आणि बाहेर खूप छान असं वातावरण झालं, तुम्ही बघताय मस्त असं ढगाळ वातावरण आहे बाहेर आणि बारीक बारीक पाऊस पडतोय. आणि आमचा आहे प्लॅन कुठेतरी बाहेर जाण्याचा. पप्पी इकडं. तर आता आधी स्वयंपाक करते, बाकीचं क्लिनिंग झालेलं आहे माझं. स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही जाणार आहे एका ठिकाणी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज मी कुठली रेसिपी वगैरे शूट नाही करत आहे, जो स्वयंपाक झाला आहे तोच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेते. आता वाजले आहेत साधारण 9:45. तर बघू आपल्या स्वयंपाकाला किती वेळ लागतो, अजून काहीच झालेलं नाहीये. चला मग आता पटक्यात सुरुवात करूया. चला. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि 1 ते 1.25 तासामध्ये पूर्ण स्वयंपाक झालाय. फक्त पुऱ्या आता तळायच्या राहिलेल्या आहेत. आता कल्याणी लाटून देईल आणि मी तळून घेईल पुऱ्या. तर पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. चला. इकडं कपडे धुवून झालेले आहेत. मी स्वयंपाक करते तोपर्यंत कल्याणीने कपडे धुतले. <laughs> आणि आता इकडे ह्या पुऱ्या आहेत, इथे तळायच्या आहेत. इकडे डाळ आहे, ही फोडणी दिली आताच तडका. आणि इकडे तुम्हाला दाखवते, हे मटकीच्या वरचं पाणी काढलंय पिण्यासाठी. इकडं भात आहे आणि ही मटकीची भाजी. इकडं हा दुधी हलवा केलेला आहे आणि इकडं ही बटाट्याची भाजी केलेली आहे. आता इकडं ह्या पुऱ्या करते कल्याणी आणि मी तळून घेईन. हुशार आहे, खूपच हुशार आहे केशव तू. आता इकडं चालू आहे, पुऱ्या तळतायत. इकडे पण मस्त फुलतायत पुऱ्या छान.
त्याच्यानंतर काय करता?
आणि काही नाही करत आता, पुऱ्या झाल्या की मस्त गरम गरम जेवायला बसू सगळेजण.
आणि इकडं हे ताटं केलेले आहेत सगळ्यांचे. तर हे पुरी आहे, हा हलवा आहे, दुधी हलवा, ही मटकीची भाजी, बटाट्याची भाजी आणि वरण भात असं जेवण आहे. आणि इकडे केशवचं ताट.
9:45ला स्वयंपाकाला लागली आणि 11:15पर्यंत सगळा स्वयंपाक झाला होता. कृष्णाजवळ ताट करून दिला, तिने देवाला नैवेद्य दाखवून दिला आणि त्याच्यानंतर मग तिला सगळ्यांना वाढायला सांगितलं, कारण मग पप्पांना 11 ते 11:30च्या दरम्यान जेवायला म्हणजे त्यांचा टायमिंग आहे. तर मग म्हटलं चला सगळ्यांचं जेवण होऊन जातं.
वाजले आहेत 5:15 आणि आम्ही सगळेजण निघालोय. पाऊस पडून गेलेला आहे खूपच.
जेवण आमचे लवकर झाले, 12 वाजेपर्यंत सगळं आवरून झालं होतं. पण तेव्हापासून आम्ही पाऊस थांबण्याची वाट बघत होतो आणि पाऊस कंटिन्यू चालूच होता.
हॅलो, आता आलोय आम्ही सगळेजण इकडं अंबारोशी टेकडीवर. हाय बेटा. कोण बेटा? <laughs> काव्या.
मोठा बेटा का छोटा बेटा?
नाही, मोठा बेटा नाही. काय म्हणतात त्याला, सापुतारा वगैरेला टक्कर देतं म्हटलं हे वातावरण.
अरे शिट्टी करून टाकली रे.
घरून निघालो तेव्हा पाऊस बंद होता आणि आता परत पाऊस सुरू होऊन गेलेला आहे. पण पूर्ण ओलं होतोय आम्ही आणि आता निघू आम्ही थोड्या वेळाने. हाय केशव, छान वाटतंय ना पावसात?
केशवनी छत्री आणली आपल्यासाठी बघ.
<laughs>
आम्ही तर आता छत्री घेऊन घेतली.
बापरे. काय बेटा, काय म्हटलं तुला? काय म्हटले?
ते अंकल काय म्हणले?
काय म्हटले?
Welcome sir आइए.
Welcome sir आई. माहिती नाही, 2-3 वेळेस येऊन गेलोय आम्ही.
ते अंकल काय म्हणले?
बस आता.
काय म्हणलं?
येऊन नाही, म्हणून आम्हाला थोडंसं ओले ना बिना एसी वाला पाहिजे.
नाही बाबा.
काय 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 केशव?
मी इकडे जेवणारच नाही जोपर्यंत हा सेटअप नाही राहणार.
हा सेटअप असतो त्याचावाला नेहमी, असं सगळं त्याच्या जवळजवळ ठेवून घेतो.
अय, ते देणार आम्हाला पण लागेल.
सगळे ओले झालो आता,
हो.
ओले झाले ना सगळे.
मामा मला सगळं.
तू बस ना तिकडं. बस झालं.
तर आता आलो आहेत आम्ही इकडं शुगर अँड स्पाईसमध्ये. तर ही पण हॉटेल खूप छान आहे आणि इकडं पण खूप टेस्टी असं जेवण मिळतं. तर आम्ही ऑर्डर केला होता पिझ्झा आणि मुलांसाठी फ्रेंच फ्राईज आणि त्याच्यानंतर मग मंचुरियन. आणि ही पार्टी होती आपल्या दादाकडून, कारण तो तलाठी झाला आणि तिकडं आम्हाला सगळ्यांना पार्टी दिली, पण त्याच्या पाहुण्यांना पार्टी द्यायची त्याचं बाकी होतं आणि त्याच्यासाठीच तो आला होता इकडं. त्याच्या जिजूंना त्याला पार्टी द्यायची होती यासाठी. तर खूप छान असं पिझ्झा होता, एकदम भारी होता. आम्ही सगळेजण मस्त ताव मारला आणि सगळं संपवलं होतं.
हाय माऊ. ती कोड सोडवते.
Mom, I am so hungry and tired.
Okay beta, now you can finish your Manchurian, then you will rest.
झालंय का? जेवण झालंय का? चला मंडळी, आता जेवण वगैरे झालेत आमचे आणि आता घरी जातोय. आणि आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया. अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार, बाय. जेवण ना? चल.